कोकणामध्ये जर काही छोटी इन्व्हेस्टमेंट करायची आहे किंवा एखादा बंगलोमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर 25 लाखामध्ये हा आपल्याकडं रिसेलचा बंगला विकायला आला आहे, तो देखील रत्नागिरीमध्ये. म्हणजे रत्नागिरी शहरामध्ये रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती चैतन्य सृष्टी नावाचा प्रोजेक्ट आहे, ज्याचं काही वर्षापूर्वी आपण प्रमोशन देखील केलं होतं. तर या प्रोजेक्टमधलाच एक छोटा बंगला म्हणजे 1 गुंठ्याचा प्लॉट, ज्याच्यामध्ये 400 स्क्वेअर फूटचा हा फुल्ली फर्निश्ड बंगला विकायचा आहे. छोटंसं गार्डन आहे, तुळशी वृंदावन आहे, थोडीफार झाडं देखील लावलेली आहेत. मेन म्हणजे शहराच्या जवळ आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. प्रोजेक्ट खूप छान आहे. गार्डन ह्याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे प्रोजेक्टमध्ये दत्ताचं मंदिर अतिशय सुंदर आहे. गार्डन आहे, लहान मुलांना खेळायला जागा आहे आणि बरीचशी लोकं इथे येऊन सेटल देखील झालेली आहेत. मग तुम्हाला जर काय कोकणात एक छोटी वस्तू घ्यायची आहे, एखादी वास्तूमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि एक साधारणतः सुट्टीच्या सीझनमध्ये किंवा एक हॉलिडे म्हणून जर काय इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर इन्व्हेस्टमेंटसाठी पर्याय चांगला आहे, कारण ही प्रॉपर्टी आपण 25 लाखात देतो आहे. बरं, याच्यावर तुम्हाला लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्ही हे जे बघताय अशा पद्धतीने पूर्ण डेव्हलप झालेला हा प्रोजेक्ट आहे. मालकाचा नंबर मी देतो आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करू शकता. आणि मित्रांनो, अशा काही तुमच्या प्रॉपर्ट्या ज्या असतील ज्या तुम्हाला विकायच्या आहेत पण विकल्या जात नाही आहे, मित्रांनो PUNE PLUS channel तुम्हाला तुमच्या प्रॉपर्ट्या, तुमचे प्रोजेक्ट, तुमचे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट विकण्यास मदत करतो. हा, पण नॉमिनल चार्जेस मात्र आपण या प्रमोशनचे घेतो. यूट्यूब असेल, इंस्टाग्राम, फेसबुक तिन्ही ठिकाणी आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो आणि मित्रांनो 200% तुमची प्रॉपर्टी विकली जाते. हा, पण किंमत मात्र रिझनेबल पाहिजे, कारण किंमत रिझनेबल असेल तरच प्रॉपर्टी विकली जाते.